न्यायाधीशांना स्पष्टीकरण. रेल्वे विभागानं 2008मध्ये भरती प्रक्रिया राबवली होती. या भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीयांना मनसेकडून मारहाण केल्याच्या आरोपावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाची ठाणे न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी राज ठाकरे यांनी न्यायालयात उपस्थित राहून गुन्हा मान्य नसल्याचं न्यायालयाला सांगितलं. त्यानंतर न्यायालयाकडून आता हा खटला पुढे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिका निवडणुका येत्या काही महिन्यात होणार असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष प्रचाराच्या कामाला लागलेत. यामध्ये युती आणि आघाडी होणार की नाही याविषयीही चर्चा रंगल्यात. निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोन्ही एकत्र आले असून हे दोघं एकत्र निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. या राजकीय घडामोडींमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्यात. अशातच उत्तर भारतीयांना मारहाण केल्याच्या आरोपाप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे न्यायालयात गुरुवारी हजेरी लावली. अखिल भारतीय रेल्वे भरती मंडळानं 19 ऑक्टोबर 2008 रोजी रेल्वे भरतीसाठी परीक्षा आयोजित केली होती. मुंबईत रेल्वे भरती परीक्षेसाठी आलेल्या उत्तर भारतीय उमेदवारांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप झाला होता. रेल्वे भरतीमध्ये उत्तर भारतीयांना प्राधान्य दिलं जात असून रेल्वे भरतीत स्थानिकांवर अन्याय होत आहे असा मनसेचा आरोप होता. यानंतर हिंसाचार वाढला आणि या प्रकरणी राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. राज ठाकरे यांनी आज ठाणे न्यायालयात हजेरी लावली. ठाणे न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित कुलकर्णी यांच्यासमोर आज या मारहाण प्रकरणाची सुनावणी झाली. या सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश न्यायालयानं राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज न्यायालयात सुनावणीसाठी हजेरी लावली. राज ठाकरे यांची बाजू मांडण्यासाठी advocate Omkar Rajurkar, advocate Aditya Shirodkar, advocate Mandar Lonare असे वकील उपस्थित होते. रेल्वे भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीय उमेदवारांना मारहाण केल्याच्या आरोपावरून दाखल असलेला गुन्हा मान्य आहे का असा प्रश्न न्यायाधीश कुलकर्णी यांनी राज ठाकरे यांना विचारला. त्यावर हा गुन्हा मान्य नसल्याचं राज यांनी सांगितलं. त्यामुळे चार्ज फ्रेम करण्यासाठी ही सुनावणी होती, परंतु राज यांनी गुन्हा मान्य नसल्याचं सांगितल्यानं आता हा खटला पुढे चालवला जाणार असून त्याची तारीख लवकरच कळेल अशी माहिती ॲडव्होकेट ओंकार राजूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.